नमस्कार.
चांगलं जरा गच्च पाय ताणून धरा वरे.
AaSo आपला सोबती Nagesh Pawar या चॅनेलवरती आपलं सर स्वागत. आज आपण आहोत सोनवती येथील श्री खंडोबा मंदिर देवस्थान येथे. आज आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, एस ओ एस बालग्राम, बचत गटातील महिला, अंकुर बाल पंचायत समिती व ग्रामपंचायत कार्यालय सोनवती, आरोग्य विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने
त्याला सेतू बंद म्हणायचं. रामाने प्रकार झाले, बैठे प्रकार झाले, पोटावर दोन प्रकार झाले आणि पाठीवरती दोन प्रकार झाले.
खंडोबा मंदिर येथे जागतिक आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा करण्यात आला.
आता आपल्याला आपण अकरा वर्षापासून साजरा करतो. हे अकरावं वर्ष आहे.
या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील शिक्षक वृंदांनी योगासने घेऊन विद्यार्थ्यांना व महिलांना याचे फायदे सांगितले.
जवळजवळ एकशे चौऱ्याहत्तर देशामध्ये हा आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा केला जातो.
तसेच या योगासन आसनामध्ये मुलांनी चांगला प्रतिसाद देऊन योगासने केली.
त्याचप्रमाणे आपल्या शाळा देखील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोनवती, ग्रामपंचायत सोनवती, एस ओ एस सोनवती.
तसेच महिलांनी पण या कार्यक्रमात मोठ्या उत्साहात सहभागी होऊन आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा केला.
बंद करा आणि बंद पहिल्या सुरू केले.
योग हा सध्याच्या युगातील काळ गरज आहे, कारण योगामुळे आपले शरीर निरोगी राहते.
आता परत त्यांना बाहेर काढला, त्याच बाजून मध्ये घ्या, परत बंद करा, सोडले त्यांना परत घ्या.
त्यामुळे रोज कमीत कमी एक तास तरी योग करावा असे मला वाटते.
हातात माझ्या पैसा, पाण्यात पोहतो मासा, मूठ माझी लाखाची, एक घास चिऊचा, एक घास खाऊचा, बाळ चोखतो अंगठा, आईच्या बांगड्या, बाबाची घड्याळ. सहा स्टेप झाल्या.
माझं नाव उज्ज्वला भानुदास बेंबडे, आशा कार्यकर्ती सोनवतीमध्ये आणि पी एच सी भातांगळी. अतिसार पंधरवाडा याच्याविषयी मी माहिती सांगत आहे. दरवर्षी सोळा जून ते एकतीस जूनपर्यंत पंधरवाडा अतिसार राहतो. आमदा सोळा जून ते एकतीस जुलै हा आठ म- दीड महिना अतिसाराचा दिलेला आहे. अतिसार म्हणजे कसं आहे, ते एक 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 ते तीन वेळापेक्षा जास्त शौचालय झाल्यानंतर त्याला अतिसार म्हणतात. कारण तर त्याला झिंकची मात्रा व ओ आर एस द्यावे. झिंकची मात्रा चौदा दिवस द्याव्या. यानंतर हात धुण्याची स्टेप, हात धुल्याशिवाय कोणताही अन्नाला अ, स्पर्श करू नये.
अस्वच्छतेमुळेच अतिसार होतात.
नमस्कार, माझे नाव सार्थक व्यंकट हार्डे. मी इयत्ता सहावी वर्गात शिकतो. आज एकवीस जून दोन हजार पंचवीस आज हा दिवस अ, योग दिवस म्हणून साजरा केला जातो. आज आमचं पुरा सारे सारे जगभर आज योग दिन साजरा केला जातो. तसेच आज आमच्या सोनवती या छोट्याशा गावामध्ये सोनवती येथे अ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोनवती येथे अ, योग दिन साजरा केला आहे. तसेच एस एस एसचे अध्यक्ष सचिव यांनी आमची खूप अ, मदत केली आहे. तसेच आज अ, अ, योग योग दिनानिमित्त आम्हाला अ, योगासनाचे विविध प्रकार शिकवलेले आहे, सांगितलेले आहे. पण आम्ही ते सर्व अ, स- केलेले आहेत. पण आमच्या सरांनी आम्हाला खूप सारे योगासन योगासनचे स्टेप शिकवलेले आहे. तसेच आम्ही त्या- त्याप्रमाणे स्टेप केलेले आहे. तसेच अ, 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 योग योगा दिनाच्या अ, निमित्त सरने आम्हाला खूप अ, अ, निमित्त भाषण दिले आहे. त्यामुळे आम्हाला तर थोडी प्रेरणा मिळाली. आम्ही सरने स्टेप बाय स्टेप सांगितले आम्ही.
अं, माझे नाव अनुराधा नागनाथ पवार. मी सुस्वागतम बचत गटाची अं, म- सचिव आहे. तरी आज अं, योगा दिव दिनानिमित्त गावामध्ये आपल्या योगा दिवस अं, साजरा करण्यात आलेला आहे. त्यामुळे खूप छान वाटलं योगा केल्याच्या नंतर. अं, अगोदर असं वाटत होतं की अं, योगा योगा काय असतंय, पण योगा केल्याच्या नंतर जे फील व्हायला आता शरीराला, पण खूप छान वाटतंय आता. पण आता रोज योगासन अं, मी रोज नियमितपणे करेन. धन्यवाद.
उन्हात उन्हात बसलेले पुढे या.
नमस्कार, माझे नाव श्रावणी शंकर गिरी. आज आमच्या शाळेत योगा दिवस साजरा केलेला आहे, एकवीस जून. आम्हाला दर आमच्या शाळेत दरवर्षी योगा दिवस साजरा केलेला जातो. आज योगा दिवस साजरा केला आहे. आमच्या शाळेत योगा दिवस साजरा केला जातो. आसनांचे नाव पाठीवर योगा पाठीवरचा आसन, पोटावरचा आसन व हाताचे हालचाली, मानेच्या हालचाली, खडे आसन, बैठे आसन हे शिकवले. पाठ मान हालचाल, हाते हालचाल, पाय हालचाल, मानेची मानेचा हालचाल, पोटावरचा व्यायाम, पाठीवरचा व्यायाम, हाताचे व्यायाम, चक्रासन, वक्रा याची प्रेरणा घेऊन आम्ही द दररोज व्यायाम करतो.
नमस्कार, मी Saroj Pawar, S O S children's village कुटुंब सक्षमीकरण कार्यक्रम अंतर्गत बा एस ओ एसच्या माध्यमातून सोनवतीमध्ये आपलं कुटुंब सक्षमीकरणाचं काम चालतं. त्याच अंतर्गत आज आपण आंतरराष्ट्रीय योगा दिवस साजरा करतो. याचा मुख्य उद्देश आहे की बालकांचाच नाही तर पूर्ण वडीलधाऱ्या आणि युवा युवकांसाठी हा मोठा व्यायामाचा एक संदेश आहे की जेणेकरून त्यांचं मानसिक स्वास्थ्य आणि त्यांचं शारीरिक स्वास्थ्य सुधारण्याचा हा मुख्य उद्देश आहे. यामुळं समाजातील प्रत्येक रोगराईपासून आपण वन दूर राहण्याचा हा प्रयत्न असतो. तर हा एक व्यायाम नसून हा एक जीवनशैलीचाच एक भाग असल्यामुळे आपण आपल्या श- शरीराचाच नसून तर आपल्या गावातील नसून तर आपल्या कुटुंबातील नसून तर पूर्ण देशाचं एक चांगल्या पद्धतीनं त्यांचे चांगले संस्कार वाढवण्याचा प्रयत्न करतो आणि एक जीवनशैली वाढवून एक आरोग्यदायी आपलं नेशन, आपलं राष्ट्र पुढे आणण्याचा प्रयत्न करून आपल्या राष्ट्राला बळकट करण्याचा आपण संदेश देतो. तर याच पाठीमागे आमचा असा उद्देश आहे की ह्या छोट्या छोट्या बालकापासून व्यायाम करून हा एक दिवसाचा नसून तर आपण सतत करून सतत व्यायाम करून आपण शरीर सुदृढ सुदृढ करण्याचा प्रयत्न करून आपण आपल्या शरीराला चांगलं ठेवून एक चांगला नागरिक बनवण्यासाठी हा संदेश आपण या व्यायामाच्या माध्यमातून देत आहोत. धन्यवाद.
आज एकवीस जून आंतरराष्ट्रीय योग दिवस. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोनवती, एस ओ एस ग्रामपंचायत सोनवती सर्व सर्वांच्या संयुक्त विद्यमाने खंडोबा मंदिराच्या निसर्गरम्य परिसरामध्ये आज आपण अतिशय आनंदाने हर्षोल्लासामध्ये योगासन आपण या ठिकाणी प्राणायाम आणि योगासन आपण या ठिकाणी केलेले आहेत. सर्व विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी, अंगणवाडी ताई, मदतनीस, आशा कार्यकर्ते, त्याचबरोबर एस ओ एसच्या पवार मॅडम, त्यांची पूर्ण टीम, सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहून हा आंतरराष्ट्रीय योगा दिन अतिशय आनंदाने आपण या ठिकाणी साजरा केला. यामुळं आपल्या शरीराचं रक्षण, आरोग्य अतिशय चांगल्या पद्धतीनं ठेवण्यासाठी हे योग आणि प्राणायाम ऋषीमुनींनी केलेले आहेत, तेच आपण या ठिकाणी करतो आहोत. आणि आपलं शरीर अतिशय चांगलं राहण्यासाठी, सुदृढ राहण्यासाठी आपल्याला योग आणि प्राणायाम करणं अतिशय आवश्यक आहे. आणि शाळेमध्ये आम्ही दररोज विद्यार्थ्याचा प्राणायाम, त्याचबरोबर योगासनं आमच्या दर शनिवारी आणि ज्या दिवशी आम्हाला सकाळी परिपाठामध्ये कवायतीसारखे छोटे मोठे प्रकार आम्ही दररोज शाळेमध्ये या ठिकाणी घेतो. त्याच्यामुळे विद्यार्थ्याला त्याचा निश्चित फायदा होतो. विद्यार्थ्याचे शरीर सुदृढ आणि तंदुरुस्त राहण्यामध्ये या योगासनाचा, या प्राणायामाचा अतिशय उपयोग होतो. म्हणून शाळेमध्ये नियमित आम्ही योगासन आणि प्राणायाम घेतो आणि कवायती सुद्धा घेतो. विद्यार्थी अतिशय आनंदाने ते करतात आणि त्यामुळंच विद्यार्थी तंदुरुस्त आहेत.